मी शेतकरीच आहे, कुठल्याही सरकारी नोकरी करत नाही, कुठलाही जॉब करत नाही. मी एज्युकेशन घेऊन प्रॉपर शेती करतोय. शेती ही 100% डेडिकेशनने करतोय. मला नोकरी करायची नव्हती, मी माझी स्वतःची शेती करतोय आणि शेतीतून भरघोस असं उत्पन्न घेतोय. समाजाचा आमच्या शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की तुम्ही शिक्षण जर घेतलंय तर तुम्ही नोकरीच करा, भले 20,000ची नोकरी असो पण तुम्ही ती नोकरी करा. पण आज जर तुम्ही शेती 100% डेडिकेशनने करताय, प्रॉपर तुम्ही शेती पिकवताय, तर शेती तुम्हाला कधीच नाराज नाही करणार आहे. 100% तुम्ही 2-4 लोकांना रोजगार देऊ शकता, इतकं तुम्ही शेतीत कमवू शकता, इतकं तुम्ही शेतीतून पैसे घेऊ शकता. आमच्या शेतकऱ्यांना बघायचा थोडासा दृष्टिकोन बदला ना हो. किती दिवस तुम्ही आमच्या शेतकऱ्यांकडे असंच बघणार आहे? आम्ही शेतकरी चांगले राहू पण शकतो, चांगली शेती पण करू शकतो आणि चांगले फिरू पण शकतो, मॉलमध्ये पण आम्ही फिरू शकतो. फक्त तुम्ही बघण्याचा दृष्टिकोन आहे आमच्याकडे तो चेंज करा. आज मी आहे, आज मी पूर्ण शिक्षण घेऊन आज मी माझी घरची शेती डेव्हलप करतोय आणि शेतीतून खरंच भरपूर सारा असा नफा मिळवतोय. माझ्या तरुण शेतकऱ्यांना मी हेच सर्वांना डेडिकेट करेल की शिक्षण घ्या आणि आपली स्वतःची प्रत्येकाने शेती डेव्हलप करा आणि शेती करा. शेतीला नक्कीच 100% चांगले दिवस येणार आहेत.
लढ रे तू, लढ रे तू बळीराजा, वाट हीर तुझीच.